केमट्रॉन सायन्स लॅबोरेटरीज प्रायव्हेट लिमिटेडमध्ये कामगारांच्या धगधगत्या असंतोषाचा आज गेटसमोर स्फोट झालाय. 59 दिवसांपासून बेमुदत संपावर असलेल्या भारतीय कामगार सेनेने आजपासून कंपनीच्या गेटसमोर कडेकोट गेट बंद आंदोलनाला सुरुवात केली आहे. आम्हाला न्याय मिळेपर्यंत आम्ही गेटवरून हटणार नाही, असा ठाम निर्धार कामगारांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी व्यक्त केला आहे.
आता 59 दिवस आम्ही इथे स्ट्राईकला बसलो आहोत, तरी देखील मालकाकडून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. शेवटी आम्ही आता गेट बंद आंदोलन करत आहोत.
4 वर्ष यांचा संघर्ष चालू आहे आणि आज 2.5 महिने झाले हे पोरं सगळे बसलेत. यांचा निकाल लवकरात लवकर लागला पाहिजे. आणि आमच्या घरी पण 5 जण आहेत आणि फक्त माझे मिस्टरच फक्त जॉबला आहेत, बाकी कोणीच नाही आहे. त्याच्यामुळे फक्त 10,000त पगारात काहीच होत नाही आहे. आता तांदूळ म्हणायचं झाले तरी खूप महाग आहेत, तेलाचा डबा 3,000 आहे. मग बाकीचं आम्ही काय करणार? बाकीचा भरपूर खर्च, 3 महिने पगार नाही आहे, आम्ही कशावर जगायचं? भरपूर खर्च असतो.
कंपनी मालकाकडे काय,
कंपनीकडून तर काहीच प्रोत्साहन नाही आहे. काल पण मीटिंग झाली, त्याच्यामध्ये पण काहीच झालं नाही आहे.
आज या गेट आंदोलनात तुम्ही सगळे परिवार देखील सहभागी आहे.
हो, आम्ही निकाल लागेपर्यंत इथून हटणार नाही आहोत आणि कोणीही कामगार आतमध्ये जाऊन देणार नाही आहोत. आम्ही निकाल लागेपर्यंत आम्ही काहीच जाणारच नाही आहोत इथून आम्ही.
संप सुरू होऊन जवळपास 2 महिने झाले तरी व्यवस्थापनाकडून कुठलाही तोडगा निघालेला नाही. यामुळे कामगार आणि त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. लहान मुले भुकेली आहेत, वृद्धांना औषधं मिळत नाहीत, पण तरीही हा लढा थांबलेला नाही. कामगारांची प्रमुख मागणी आहे 2022 पासून थांबवलेली वेतनवाढ लागू करावी, डीएची थकबाकी त्वरित द्यावी, निवृत्त कामगारांना ग्रॅच्युइटी मिळावी, अन्यायकारक निलंबने रद्द करावीत, ओव्हरटाईमवर संपूर्ण पगार मिळावा आणि मेडिक्लेम पॉलिसीचे नूतनीकरण व्हावे. परंतु व्यवस्थापनाने न्यायालयाचा आदेश ढाल म्हणून वापरून कामगारांच्या मागण्या ऐकण्याचेच टाळले आहे. उलट संघटनेच्या सक्रिय सदस्यांवर खोटे आरोप लावून निलंबनाची कारवाई केली आहे.
महिने झाले पोरा बाहेर बसलीत, पोरांचं काय घेतलं नाही मनावर, काय नाही. युनियन करतात, युनियन काय अशी महिना 2 महिने असते का? आमचे मग मिस्टर आजार आहेत, आमच्या पोराच्या मागे 4 कुटुंब आहेत, 4 माणसं का खायला आहेत, त्यांना कोण द्यायचं खायला? आमच्या मालकाला लागतात 5,000च्या गोळ्या महिन्याला, ते कोण देणार मालक?
मी राजेश चव्हाण, दोन गावामध्ये जवळजवळ आज 25-30 वर्षापासून राहत आहे. ही माझी गावातील लोकं आहेत. ह्या लोकांची खूप गरीब परिस्थिती आहे, बऱ्याच अडचणी आहेत. प्रत्येकाच्या अडचणी प्रत्येकाला माहिती असतात, त्यांच्या वेदना ते नेहमी सांगत असतात. पण बोललो तुमचे कार्यकर्ते आहेत, ते चालू आहे, आज उद्या कंपनी समजल समजन म्हणून चाललं आहे. पण आज गावाच्या वतीने एक सांगतोय की गाववाल्यांनी पण आपण एकत्र येऊन हा विषय संपवला पाहिजे. गावातल्या लोकांनी राजकारण बाजूला ठेवून सर्वांनी एकत्र येऊन तो विषय त्या लोकांना न्याय मिळवून दिला तर लवकर गावाचं नाव होईल. आणि आम्हा इथं कोणाला मोठं पण पाहिजे हा विषय माझ्या डोक्यात नाही आहे, ना माझ्या मनात पण नाही आहे. फक्त ह्याला न्याय भेटावा हाच उद्देश आहे. गाववतीने मी सर्वांची हात जोडून विनंती करतो यांच्यासाठी, ह्या लोकांना न्याय भेटण्यासाठी सर्वांनी एकत्र यावा, बाकीचं राजकारण सर्वांनी बाजूला ठेवा, ही माझी रिक्वेस्ट आहे.
हा लढा न संपेपर्यंत आम्हीही मागे हटणार नाही, असा इशारा भारतीय कामगार सेनेचे प्रमुख सदस्य सचिन चव्हाण, प्रकाश घाणेकर, सिद्धेश सावंत, हरीश उतेकर, सौरभ सावंत, अक्षय यादव, वासुदेव उगडे, मोहन साळुंके आणि त्यांच्या कुटुंबियांनी कंपनीच्या दडपशाही विरोधात आपल्या ठाम भूमिकेची पुनरावृत्ती करत दिला आहे.
आतापर्यंत काय कंपनीकडून कोणती भूमिका आहे?
आत्तापर्यंत प्रतिक्रिया एवढीच मिळाली आम्हाला, आम्ही मिठून घेऊ, मिठून घेऊ. काल देखील आमच्या युनियनच्या आणि राजकीय पक्षाचे काही लोकं आले, त्यांच्याशी संभाषण झालं. त्यात देखील आमच्याकडनं का तोडगा, त्यांच्याकडनं का तोडगा आम्हाला योग्य तो मिळाला नाही आहे. उलट आमच्यावरती 5 पोरांचा होता, आणखीन 7 पोरांचा अन्याय करून 12 पोरांना बाहेर काढू असा निर्णय भेटलेला आहे. अशा परिस्थितीत आम्हाला शेवटी हा पर्याय नाही, हा मार्ग निवडायला लागलेला आहे.
स्ट्राईक करून 59 दिवस झालेले आहेत, तरी मालक आमची दखल काय घेत नाही आणि 2 महिने झाल्याबद्दल सगळ्या मुलांची पगारं बंद केलेली आहेत मालकांनी. आमच्यावर हा मोठा अन्याय आहे. आणि कालच मालकाने आमची चर्चा केली, पण त्यातनं काही निष्पन्न झालेलं नाही. त्याच्यामध्ये 5 मुलं होती, त्यांना बोलतोय त्यांची नोकरी मी संपुष्टात आणील म्हणून. आणि त्यानंतर पुन्हा 7 वर्करांना अजून बोलला, टोटल 12 वर्करांना मी कामावर घेणार नाही आहे, असा पूर्ण त्यांची भूमिका आहे.
हा माझा मुलगा आज ह्या कंपनीत काम करतोय, 4 वर्ष झाली. त्याला पेमेंट फक्त 11,000 रुपये भेटतो. 11,000 रुपयामध्ये आमचा चालेल का 4 माणसांचा कुटुंब?
केमट्रॉनमध्ये सुरू असलेला हा संघर्ष आता निर्णायक टप्प्यावर आहे. कामगारांचा उद्रेक, व्यवस्थापनाची उदासीनता आणि न्यायालयाच्या निर्णयानंतरही अद्याप न सुलभ झालेला वाद यामुळे संपूर्ण औद्योगिक क्षेत्रात खळबळ उडाली आहे. हा संघर्ष आता कोणत्या वळणावर जाईल याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, डोणवत.